अरे
सगळ्यांनी मराठी शाळेच्या बाजूला यायचंय, बॉईज जिम्नॅशियमच्या बाजूला.
ऐका ना.
सगळ्यांनी बॉईज जिम्नॅशियमच्या बाजूला यायचंय. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी बॉईज जिम्नॅशियम बाजूला या. बॉईज जिम्नॅशियम बाजूने आपण दर्शन रांग सुरू करणार आहोत. अजून एक सगळ्यांना विनंती आहे की सगळे पुरुष मंडळी या ठिकाणी आपण आहोत.
अहो तुम्ही सगळे
दादांच्या अंत्यदर्शनासाठी महिला भगिनींची उपस्थिती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. आपल्यामुळं कुठल्याही महिला भगिनीला धक्काबुक्की होणार नाही याची काळजी घ्या. महिलांना प्राधान्य द्या, महिलांना प्राधान्याने दर्शन करून पुढे जाऊ द्या.
अरे नाही बोलणार, बोलणार नाही तुम्ही आता.
दोन्ही जिम्नॅशियमच्या बाजूने मधल्या पायऱ्यांवरनं आलेल्या लोकांना विनंती आहे, या बाजूनी फक्त आणि फक्त VIP movement होणार आहे. दादांना आदरांजली वाहण्याकरता जे मान्यवर बाहेर गावाहून मंत्रिमंडळातले त्यांचे सहकारी येणार आहेत त्यांच्यासाठी ही जागा आपण राखीव ठेवलेली आहे. कृपया बारामतीकरांना विनंती आहे, आपण स्टेजच्या पुढच्या बाजूला यायचंय, बॉईज जिम्नॅशियमच्या बाजूनी. मी पुन्हा पुन्हा हात जोडून आपल्याला विनंती करतोय, कृपया सगळ्यांनी बॉईज जिम्नॅशियमच्या बाजूनी या.
सरका पाठीमागे, सरका पाठीमागे.
हॅलो, दोन टेबल जॉईंट आहेत, दोन्ही एकत्र उचला. 1 2 3, दोन्ही टेबल एकत्र उचलून पुढे घ्या. पुन्हा एकदा मी विनंती करतो, आपण सगळेजण शोकाकुल बंधू भगिनी या ठिकाणी दादांना आदरांजली वाहण्याकरता आलेलो आहोत. दादा शिस्तीचे पालन करते होते, आपण या ठिकाणी शिस्तीचं पालन करूयात. मी सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, आज आपण अंत्यदर्शनासाठी या ठिकाणी 4 ते 10 या वेळेमध्ये इथे असणार आहे. सगळ्यांचं अंत्यदर्शन होईल. कृपया सगळ्यांनी बॉईज जिम्नॅशियमच्या बाजूने या, कोणीही पुढे येऊ नका. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे, कृपया कोणीही पुढे येऊ नका. समीर धुमाळ. समीर धुमाळ फोटो. समीर, सुजित, हो, सुजित पराडकर फोटोचा हार घेऊन फोटो बशी या. समीरकडे फोटो आहे, फोटोचा हार समीरकडे बघ. समीर धुमाळ. मी पुन्हा पुन्हा एकदा सांगतोय, या ठिकाणी उपस्थित सगळ्यांना विनंती, आपण बॉईज जिम्नॅशियमच्या बाजूला जा. बॉईज जिम्नॅशियमच्या बाजूने आपण दर्शनाला सुरुवात करणार आहोत.